मंडळी चला पहिलं फणस काढून घेऊया. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावाकडचे व्हिडिओ बऱ्याच दिवसाने आपल्या चॅनलवरती येतात, तर म्हटलं की आज आहे ना रविवार होता, तर गावाकडे आता सध्या कसं आहे आंबा काजू फणस याचा सीझन आहे, तर फणसाची भाजी ही सगळ्यांचीच आवडीची असते, काय त्याला काही ठिकाणी कोयरी वगैरे म्हणतात. तर आज रविवार असल्यामुळे असंच काहीतरी फणसा फणस आणि थोडीशी सुकी मच्छी असं कॉम्बिनेशन असणारी भाजी आपल्या घरी तयार होणार आहे. म्हटलं तीही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूया. तर चला झटपट पहिलं छोटासा कोवळा फणस काढूया आणि त्याची पुढे मग काही स्टेप्स असतील किंवा काही रेसिपी असेल ती भाजी कशी तयार करतात हे या व्हिडिओमध्ये दाखवूया. तर चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी चला पहिलं फणस काढून घेऊया, कारण फणस काढणं तेवढं महत्त्वाचं आहे, झाडावरती आहे. चला, छोटे छोटे फणस आहेत, यावेळी फणस भरपूर लागला आहे, पण थोडंसं बुंद्याशी कोवळे आहेत. आता वरती शिडी लावून चढता येतं का बघूया. चला मंडळी, आपण आहे ना खरं तर हा फणस काढायला गेलो होतो, त्याचबरोबर हा पण तुटला आणि हा छोटासा पण तुटला. चला हा मोठा होईल जरा, म्हणजे याच्यात मस्त भाजी होईल याची पण. बघूया आता सोनाली कुठल्या फणसाची भाजी बनवते, हा पण चालेल त्यातल्या त्यात. तर मंडळी चला आपण फणस आणलेत आणि फणसाच्या अशा बघा फक्त कापा करून घ्यायचेत. कोवळा फणस असल्यामुळे ना त्याचं काही बाहेरचं आवरण काढलं नाही तरी चालेल. आणि हे आहे ना आपण कुकरमध्ये शिजून घेणार आहोत आज. चला झटपट अशा आपण फणसाच्या कापा करून घेतोय आणि ते पाण्यात टाकतोय. थोडंसं लगेचच काळा पडतो म्हणून आपण हे सगळं पाण्यात टाकतो पटापट. बरं, तुम्हाला जर हे याचं बाहेरचं आवरण सुरीने उडवायचं असेल ना तरी उडवू शकता, पण फणस एकदम कोवळे आहेत त्याच्यामुळे तेवढीशी गरज नाही. चला एक झालं आहे, आता आपल्याला हा कापायचा आहे, तो मोठा आहे, त्याची उद्या चांगली व्हेज भाजी आपण बनवणार आहोत तेलकूट टाकून, पण आज आपण जवला टाकून ही भाजी तयार करणार आहोत. हे बघा झटपट झालंय.
चला, आपला फणस कापून झालाय. आता हा फणस आपण घेऊन कापलेले जे काप आहेत ते घेऊन आपण आता कुकरला लावणार आहोत. चला चला मंडळी, आता बघा आपण फणस घेऊन आलोय ते. आता सोनाली सोनाली काय करणार आहे सगळ्यातली?
आता आपण शिजवून घ्यायचं कुकर.
कुकरला शिजवल्यावर झटपट भाजी होते ना. हे काप बाहेरचे नाही काढायचे.
हो. नाही, शिजल्यावर ते काढून टाकायचं.
अच्छा, शिजल्यावर ते ऑटोमॅटिक निघणार.
हो.
बघा आता एवढे तर कुकरमध्ये राहणार नाही, कारण कुकर आपला छोटा आहे. झटपट आपण हे एक दोन वेळा दोन दोन वेळा शिजून घ्यावे लागतील ना, म्हणजे जेवढे राहणार तेवढे आपण एक वेळा, नंतर उरलेले दुसऱ्यांना.
जेवढं राहतात तेवढंच ठेवते. हो, नाही राहणार नाही सर्व.
तर हे कुकरमध्ये टाकत असताना आपण आहे ना हे साधासा थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे.
थोडंसं मीठ टाकते.
बघा एवढे राहिलेत. आता हे आपण वरती झाकण लावून याला शिट्ट्या काढून घेऊ. त्याच्यात थोडंसं पाणी ओतून घेऊया. चला, आपण या फणसाच्या काप केले ते कुकरमध्ये बंद करून आता वाफवून घेणार आहोत. जर तुम्ही मुंबईच्या ठिकाणी असाल तर अशी झटपट रेसिपी बनवू शकता, जिथे खरंच हे म्हणतात ना सोडवणं आणि म्हणतात ना हे क्लीन करणं खरंच खूप गुंतागुंतीचं असतं. तरी सोपी पद्धत दाखवतोय. काही माणसं आहे ना याचा बाहेरचा भाग आहे ना तो कापून टाकतात. म्हणजे कसं जेण्या ह्याचा बाहेरचा भाग आहे ना हा कापून टाकतात आणि नंतर मग उकळीला देतात. पण जर तुम्हाला ते देखील करायचं नसतं आणि हाताला चीक वगैरे लागलं तर सरळ कोवळ्या फणसाचे कापं करा, पाण्यात ठेवा आणि थोडंसं मीठ टाकून मग कुकरला असं टाकून द्या. त्याच्यानंतर जे कसं होतं ना, म्हणजे नरम झाल्यानंतर हे बाहेरचं आवरण देखील निघतं. याची पाव असते फणसाची, एक चिकट भाग असतो, चीक असतो त्याला, तर तो भाग देखील इझिली निघून जातो वाफ झाल्याच्या नंतर. सो ते झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. थोडंसं दोन तीन शिट्ट्या होत्या कुकरला, त्याच्यानंतर आपण चेक करू. चला आपण आता कुकर उतरवला आहे आणि बघूया. हे बघा मस्तपैकी छान असं शिजलं आहे. दोन ते तीन शिट्ट्या काढल्यात आणि छानपैकी झालं. तरी पण आपण चेक करून घेतो आहे, कारण कोवळा फणस आहे, शिजलं आहे बरं.
शिजलंय का?
हे बघा सुरीने पण असं वरती येतं आहे, ऑटोमॅटिक पाव सुटतो बघा.
पाव पण.
असं उकडवलेली भाजी आहे ना मस्तपैकी छान अशी थंड झाली आहे. आणि बघा सोनाली बघा अशी सुरीने तुम्ही काढू शकता किंवा हाताने ती भाजी सोडवू शकता, एवढी इझिली तुम्ही हे करू शकता. बघा हे आता असं कापायला पण बरं पडतं.
हो.
हां, आणि इव्हन डायरेक्ट पण तुम्ही खेचून खेचून तशी भाजी काढू शकता. सोनाली आता सुरीने थोडीशी कापून घेते. सोनाली एकदम नरम झाले ना. आणि पाव निघाली का मधली?
हो, चांगले शिज.
पाव निघते का?
हो, पाव पण निघतो.
दाखव जरा. बघ एकदम इझी आहे बघा. असं पण कापून काढू शकता किंवा हाताने खेचून काढू शकता.
बघा एकदम छानपैकी अशी भाजी आपली शिजली आहे. आता मग नंतर ह्याला कुस्करून घ्यायचं आहे, जे जसं असेल आता झटपट आपण क्लीन करून घेऊया आणि नंतर ह्या भाजीला कुस्करून घेऊया.
हो.
सोनाली, भाजी सोडून झाली ना म्हणजे अशी?
हो, आता ही अशी एकदम चांगली सोडवून घ्यायची आणि इथेच मीठ मसाला असं लावून घ्यायचा, नंतर फोडणीला द्यायचं.
हां, अच्छा, बर बरोबर. हे बघा अशी झाली ही भाजी आणि छानपैकी मस्तपैकी आता ही भाजी आपल्याला अशी सोडून घ्यायची. शिजली आहे ना बऱ्यापैकी.
हो, चांगली शिजली.
चला आता मग ही कुस्करून ह्याच्यावरतीच मसाला वगैरे टाकायचा की फोडणीमध्ये?
हो हो, नाही, ह्याच्यामध्येच लावून घ्यायचं म्हणजे लागेल सगळ्या भाजीला व्यवस्थित.
बरोबर बरोबर. आपण दुसरं काय घेतलंय?
जवला.
जवला घेतलाय, फोडणीला कांदा आणि लसूण घेतलाय, बरोबर ना?
हो.
बस एवढंच साहित्य आणि मीठ मसाला, जास्त काय याच्यामध्ये टाकत नाही.
एवढंच.
याच्यामध्ये इव्हन थोडंसं म्हणतात ना वेगळी भाजी देखील होते तिळकूट टाकून, ते देखील आपण कधीतरी दाखवू.
एक चमचा तिखट घेते
बघा एक चमचा तिखट घेतलंय,
आणि थोडी हळद
थोडीशी हळद
आणि मीठ.
आणि चवीपुरतं मीठ घेतलंय. बघा हळद, तिखट, मीठ एवढंच मसाले याच्यामध्ये जाणार आहेत. आणि थोडासा गरम मसाला जमलं तर तुम्हाला हवा असेल तर टाकू शकता, पण ह्यानेच अशी मस्तपैकी कांद्या फोडणीच्या आणि कांदा लसणीच्या फोडणीवर ही भाजी खूप छान होते. चल मिक्स करून घेतेस ना?
हो, आता हे मिक्स करून घेते.
हां, छानपैकी असं भाजी थंड झाल्यावरच ते म्हणतात ना हे करा, नाही तर मग हात भाजतो ना.
हो.
बरोबर. मग असं मस्तपैकी लावून घ्यायचं, सगळं एकजीव झालं पाहिजे मिश्रण. तर इकडे मंडळी ना आपण जवला वगैरे पण याच्यातच मिक्स केला आहे आणि आता आपली फोडणी तयार झाली आहे. इकडे बघा कांदा, लसूण आणि मिरचीची फोडणी तयार केली आपण. तर आता आपण ही भाजी डायरेक्ट फोडणीला देतोय, कारण एकजीव केलं याच्यामध्येच जवला टाकलास ना.
हो हो.
बरोबर. चला आपली बघा भा मस्तपैकी छान अशी फोडणी तयार झाली आहे.
हो, आता याच्यामध्ये भाजी टाकून घेते.
बरोबर. जवला पण आतमध्येच टाकलास ना?
हो.
जवला अर्धी वाटी घेतलाय धुवून स्वच्छपैकी. बघा एवढी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने आपण भाजी तुम्हाला दाखवतोय. आणि ही खरं तर माझी आजी आहे ना खूप चांगल्या पद्धतीने बनवायची फणसाची भाजी. जेव्हा जेव्हा बनवतो तेव्हा तेव्हा आजीची आठवण येते. चला आता आपण मस्तपैकी सगळं एकजीव करून घेतोय. भाजीला सगळी फोडणी लागली पाहिजे. असं काय मोठं असं रेसिपी नाही आहे ही भाजी बनवणं म्हणजे, पण फक्त फणस साफ करणं आणि ते त्याची पुढची प्रोसेस किंवा स्टेप्स काय असतात ना ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण फणस साफ करणं खरंच किचकट गोष्ट गोष्ट असते, पण ती देखील आपण सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवली की फणसाच्या कापा करायच्या आणि डायरेक्ट कुकरला लावायच्या आणि नंतर मग भाजी अशी सोडून घ्यायची.
चला हे बघा, असे मसाले आता एकजीव लागतील आणि याच्यात पाणी वगैरे ओतायची गरज नाही ना, फ्राय करायची ना तेलात मस्तपैकी.
नाही, काहीच नाही. हो.
बघा हा सुगंध भारी यायला लागलाय. इव्हन मीठ वगैरे सगळंच काय आपण याच्यामध्ये ॲड केलं आहे, त्याच्यामुळे आता वरून काय मसाले जाणार नाही आहेत. आता याला छानपैकी असं झाकण लावून ठेवशील ना?
पाच मिनिटं हो ठेवायचं आणि मग घ्यायची.
हां, हार्डली फक्त पाच मिनटं लागतील वाफेवर शिजायला आणि भाजी शिजले, फक्त मसाले लागण्यासाठी पाच मिनटं आपण वाफेवर याला बंद करून ठेवणार आहोत.
शिजले भाजी चांगली.
आणि पाच मिनटानंतर ही भाजी आपल्या ताटात येणार आहे आणि आपण याची चव घेऊन सांगणार आहोत. तोंडाला आताच पाणी सुटलंय. फणसाची भाजी म्हणजे आवडतं प्रकरण. <laughs> तर मंडळी फणसाची भाजी तयार झाली बघा, गरम आहे. तर जर वाफा थोडा थोडा निघतोय त्याच्यातून अजून, म्हणजे आपण झटपट गरम गरम सोनालीने दिले, म्हटले गरम गरमच का भाकरी बरोबर. बघा चला कशी झाली हे तुम्हाला सांगतो आता. हे बघा छानपैकी शिजले आणि मसाले पण लागलेत आणि जवला टाकला ना तर जवल्याचा सुगंध, हा हा तोंडाला पाणी सुटलं. या मंडळी खायला या. हम्म. मी या पद्धतीने जवला टाकून आवर्जून भाजी बनवून बघा, माइंड ब्लोईंग. हे बघा अफलातून जवल्याने खरं तर फणसाच्या भाजीला आणि फणसाच्या भाजीने जवल्याला चार चांद लावलेत, कारण दोघांचं मिश्रण अप्रतिम झालंय. हा, म्हणून जुनी माणसं असे अशा भाज्यांमध्ये म्हणजे कोकणातल्या अशा पारंपरिक भाज्या होतात ना, त्याच्या सुकी मच्छीचा वापर करायचे असं मला तरी वाटतं. माझी आजी तर फार अप्रतिम भाजी बनवायची. तोंडामध्ये माउथ वॉटरिंग काय ते ना ते व्हायला सुरुवात झाली, एवढी छान झाली भाजी. तुम्ही देखील अशी झटपट आणि पटपट भाजी बनवून बघा, अप्रतिम. आजचा सकाळचा नाश्ता एकदम म्हणतात ना, नाश्त्याची काहीतरी भन्नाट सुरुवात झाली न्याहारीला या मंडळी.